हो हो हो, मिठाईच्या दुकानात मिळतात तसेच अगदी केशर पेढे करते. अजिबात रवाळ होणार नाही, एकदम सिल्की स्मूथ टेक्स्चर येणार याची खात्री मी तुम्हाला देते. त्यासाठी खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत. बघा, आ हा हा, मस्त सिल्की स्मूथ झालाय पण चिकट नाहीये आणि परफेक्टली मऊ. वा वा वा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवं कोरं करकरीत चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. केशरी पेढ्याकरता काय साहित्य लागणार आहे अगदी बोटावर मोजू इतपतच. 1.5 कप milk powder, 1 कप दूध, पाव कप साखर, 2 टेबलस्पून केशरचं दूध, 1 चमचा तेल किंवा साजूक तूप. बरं, सविस्तर लिस्ट हवी असेल तर व्हिडिओच्या शेवटी आहे, स्क्रीनशॉट काढून सेव्ह करून ठेवा. आता गॅस सुरू करते, अगदी मंद आचेवर. खूप सोपी रेसिपी आहे. सगळ्यात आधी घालायचे दूध, त्यानंतर साखर. गॅस अगदी मंद आचेवर सुरू केलाय. तुम्ही हे सगळं मिसळून मग गॅस सुरू केला तरी चालेल. 1.5 कप milk powder. आता घालूयात केशरचं दूध, अगदी नगभर खायचा केसरी रंग, आणि 1 टेबलस्पून तेल. तेलामुळे पेढ्याला चकाकी खूप छान येते म्हणून घालायचं, नाही घातलं काहीच हरकत नाही. आता हे छान मिसळून घ्यायचं. चला आता हलका पिवळा रंग पण घातला मी, रंग छान आलाय. आता गॅस सुरू करते, बंद केला होता मी ढवळेपर्यंत. हे बघा, हे मिश्रण छान असं एकसंध झालं पाहिजे. आणि आता हलकासा मऊ एकसंध फक्त होईल इतकंच आपल्याला ते शिजवायचं, खूप शिजवत नाही राहायचं, नाहीतर मग पेढे आपले खूप रवाळ रवाळ होतात. त्याला छान असं सॉफ्टनेस आला पाहिजे, त्यामुळे हे असं करायचं. मिल्क पावडरच्या अजिबात गुठळ्या नाही राहायला पाहिजे. आत्ता बघा खूप पातळ दिसतंय, पण एक 7 ते 8 मिनिटं, खूप वेळ पण नाही लागत हे घट्ट व्हायला, फक्त हलकं घट्ट होईस्तोवर शिजवायचं. हे बघा, जसजशी उष्णता लागते तसतसं हे हलकं घट्ट व्हायला सुरुवात होतं. आता दुधामध्ये साखरेचा अंश असतो, मिल्क पावडरमध्ये असतो, त्यामुळे अगदी नावाला साखर घातली, नाही घातली तरी चालेल. मी तर शुगर फ्रीच करते जेव्हा मला करायचे असतात तेव्हा अगदी 1 चमचाच घालते. फक्त काय ना, आपल्याकडे गोडांबे खूप आहेत व्ह्युअर्स, मग ते तक्रार करतात गोड नाही झालं, गोड नाही झालं. आम्हाला अगदी अगोड खायची सवय, त्यामुळे डायबेटीससाठी वगैरे तुम्ही विचार करत असाल शुगर फ्री करा, नका साखर घालू. चला, जेमतेम 7-8 मिनिटच झालं हे शिजवते आणि हे बघा मस्त एकसंध झालंय, पण रसरशीत आहे, अजिबात सुकं सुकं झालेलं नाही. आणि ते तेल घातलं ना त्याची चकाकी खूप कमाल आलेली आहे. आता गॅस बंद केलाय. आता हे मिश्रण सोडायचं नाही, हे असंच आहे ना तव्यामध्येच असं मिसळून मिसळून एकजीव करत राहायचं, सोडायचं अजिबात नाही. पूर्ण थंड होईपर्यंत ही स्टेप आपल्याला करत राहायचं. आता हे प्रोसेस तुम्ही वाटीने केली, तांब्याने केली तरी चालेल, पण उकडीच्या मोदकाची उकड कशी किंवा रसमलाईसाठी छेना कसा आपण करून घेतो अगदी तसं करायचं. यामुळे काय होतं ना, आपले जे पेढे आहेत ते छान एकसंध होतात, रवाळ रवाळ नाही, भगरे भगरे नाही होत. एकजीव करण्याकरता थोडे कष्ट आहेत, त्याची वाफ जाईपर्यंत करा, पण पेढे छान होतात. आहा हा, अगदी केशरी पेढाचा मावा होतो ना, अगदी तसा हा तयार आहे. पूर्ण थंड झालाय. आता हा आणखी थोडा वेळ असा पसरवायचा तव्यामध्ये आणि एक फक्त अर्धा ते पाऊण तास पूर्ण हलका सुकेपर्यंत ठेवूयात. चला, हे पेढ्यांचं मिश्रण छान थंड झालं. बघा झालं की नाही, अगदी मिठाईच्या दुकानात मिळतात तसं. तसेच त्याला चकाकी आले. ते तेल जे घातलंय ना त्यामुळे याला चकाकीच आहे, ते यातला चिकटपणा पूर्ण निघून गेला आणि दिसतंय जबरदस्त. चला आता याचे पेढे तयार करूयात. कितपत तुम्हाला लहान हवे, मोठे हवे त्या प्रमाणात. वा वा वा, सुंदर झालंय अगदी. म्हणजे मिठाईच्या दुकानात मिळतात ना त्यापेक्षाही मी तर म्हणेल हे घरचे पेढे भारी होतात चवीला आणि भेसळमुक्त. मस्त, अजिबात हाताला चिकटत नाहीये. आणि हवं असेल तर वळत असताना आहे ना पुन्हा एकदा एकसंध करा, म्हणजे त्याला अगदी सिल्की स्मूथ टेक्स्चर येईल, अजिबात रवाळ नाही दिसणार. कमाल. आता हे मध्ये चपटं करते आधी आणि मग दाबून घेते. पिस्त्याचे काप, थोडं केशर दुधातलं मी बाजूला ठेवलं होतं गार्निश करता, हे लावूयात. बघा काय सुंदर झालेला आहे पेढा, एकदम मुलायम, सॉफ्ट, सिल्की. केशरी मलाई पेढे इथे बनवून तयार आहेत. कमाल दिसतात. एकसारखा त्याला तो मलाईचं टेक्स्चर असतं ना, स्मूथ सिल्की तसं आलंय. आणि ॲट the same time आहे ना मस्त असे सुके पण झालेत. हलका त्याला जो ओलावा लागतो तो ओलावा देखील आहे. सिल्की स्मूथ आहे, परफेक्ट परफेक्ट झालेले आहे. या रक्षाबंधनला किंवा कुठल्याही सणाला या पद्धतीने पेढे तयार करून नक्की बघा. आणि पेढे नसतील वळायचे, थापून याची बर्फी देखील तितकीच कमाल होते. पुन्हा भेटूयात अशाच सिल्की स्मूथ रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.